मेष राशी पराक्रमी, शूर आणि धाडसी अशी मंगळाची मेष राशी, इंग्लिशमध्ये त्याला Aries म्हणतात. मंगळ हा ग्रह स्वामी असल्यामुळे यांच्याकडे सहनशीलता, धाडसीपणा, धडाडी वृत्ती, स्वतंत्र वृत्ती आणि न्यायी वृत्ती जास्त असते. अश्विनी, भरणी आणि कृतिका या तीन नक्षत्रांनी युक्त असलेली ही मेष राशी अधिकार तेवढंच ऐश्वर भरणी नक्षत्रामुळे आणि अश्विनी नक्षत्रामुळे अध्यात्माची झालर या राशीवाल्यांकडे असते. रवी ग्रह या राशीमध्ये उच्चीचा होतो, त्यामुळे या ग्रहांच्या या राशींची लोकं ही उच्च पदावर इलेक्ट्रिकल, अग्निशी संबंधित, रेल्वे इंजिन यासारख्या कार्यक्षेत्रात अतिशय सुंदररित्या कार्य करतात. दुसरी गोष्ट, आर्मी ऑफिसर, डिफेन्स यामध्ये यांचा जो मंगळ आहे हा चांगलं काम करतो, कारण हा मंगळ उतावीळ आहे, हा यांना एका जागी बसून देत नाही. सतत काही ना काहीतरी काही ना काहीतरी काम करण्याची जी वृत्ती असते ती या राशी स्वामीमुळे यांच्याकडे येते. त्यामुळे काही ना काही करणं, चांगलं करणं, हे योद्धा आहे ना हा, ह्याला मरा राशीमध्ये सेनापती म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे सेनापती कधी गप्प बसतो का? तर सेनापतीसारखं सतत काहीतरी करत राहणं अशी यांची धडपड असते. या राशीमध्ये जेव्हा रवी रवी ग्रह उच्चीचा होतो त्यावेळेला हे ऑफिसर लेवलवर अगदी कमांडोपर्यंत हे यांची मजल जाऊ शकते. सिंह आणि धनु यांच्याशी यांचं खूप चांगलं पटतं, कारण यासुद्धा अग्नितत्वाच्या राशी आहेत आणि अग्नितत्वाच्या राशी असल्यामुळे त्यांच्यातलं असलेलं जे जिद्दीपण, जी धडाडी ही या मेषेला अतिशय चांगली भावते. मेष, धनु या राशींचे मित्रमैत्रिणी यांचे असतात, त्यांच्याशी यांचं सूत चांगलं जुळतं. वैवाहिक जोडीदारचं पण असंच आहे. जर याच राशींचा वैवाहिक जोडीदार यांचा असेल तर यांचा संसार अतिशय चांगला होतो. अगदी भांडले तरी कधीही एकमेकांना सोडून जात नाहीत, अशी यांची गट्टी असते.